नमस्कार. आज भाद्रपद शुक्ल अष्टमी, शके 1938, ज्येष्ठा गौरी पूजन सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. झाडे तोडण्याला विरोध दर्शवण्यासाठी शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींचं ठिय्या आंदोलन, तर पालिका कर्मचाऱ्यांचंही लेखणी बंद आंदोलन. पोलिसांवर होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांच्या निषेधार्थ मूक मोर्चा आणि ज्येष्ठा गौरींचं आज घरोघरी विधिवत पूजन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील 7000 झाडं तोडण्याच्या निर्णयाविरोधात शिवसेनेच्या 3 आमदारांसह दोघा खासदारांनीही अतिरिक्त आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं. अतिरिक्त आयुक्त सुनील चव्हाण यांच्या कार्यालयात प्रत्येक झाडामागे 1 लाख रुपये घेतल्याचा आरोप करून ठाण्यातील लोकप्रतिनिधींनी हे आंदोलन केलं. खासदार राजन विचारे, श्रीकांत शिंदे आणि आमदार प्रताप सरनाईक, सुभाष भोईर आणि रवींद्र फाटक यांनी हे ठिय्या आंदोलन केलं. हे ठिय्या आंदोलन आतापर्यंत दिलेल्या झाडे तोड परवानगीची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी करावी या मागणीसाठी होतं. या झाडांच्या तोडीमागे प्रत्येकी 1 लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. वृक्ष प्राधिकरणाचे सर्व अधिकार हे आयुक्तांना असताना अतिरिक्त आयुक्तांनी आतापर्यंत हजारो झाडे तोडण्याच्या परवानग्या कशा दिल्या असा सवाल यावेळी या नेत्यांनी केला. या झाडे तोडण्याच्या प्रकारामागे अतिरिक्त आयुक्त सुनील चव्हाण यांनी मुख्यमंत्री आणि एकनाथ खडसे यांच्या नावाचा गैरवापर केल्याचा आरोप केला आहे. पालिका प्रशासनाकडून जागेची पाहणी करूनच पुढील कारवाई केली जाईल आणि तोपर्यंत वृक्ष प्राधिकरण समितीचे ठराव स्थगित ठेवण्याचे लेखी आश्वासन देण्यात आल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.
विशेष म्हणजे महापालिकेत शिवसेनेचीच सत्ता असताना शिवसेनेच्या आमदार खासदारांना आंदोलन करावं लागतं. यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कठोर शब्दात टीका केली. आमदार खासदारांचं हे आंदोलन म्हणजे आपण काम करण्यास लायक नाही हेच दाखवून देणारं असल्याचा टोला आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिवसेनेला लगावलाय.
ठाण्यामध्ये पहिल्यांदा झाडं कापलं जात नाहीये, ह्याच्या आधीही ठाण्यात झाडं कापली गेली, शिवसेना कधीही त्याच्या विरुद्ध ब्र म्हणून बाहेर आलेली नाही. म्हणजे नेमका हा अट्टहास कशासाठी आहे? आपल्याला एखादा बंगला मिळावा म्हणून आहे की काय, अशी चर्चा पूर्ण राजकीय वर्तुळात आणि महानगरपालिकेत आहे. वैयक्तिक हितासाठी जेव्हा आंदोलन होतं तेव्हा त्याच्यामध्ये वेगळा वास येतो आणि तो वास आता या आंदोलनाच्या माध्यमातून होतोय. खरं तर एवढा भ्रष्टाचार जर या महापालिकेत शिवसेना सत्ताधारी असताना होत असेल तर शिवसेनेने सत्तात कशाला राहायला हवं? शिवसेनेने राजीनामे द्यावे आणि निवडणुकींना सामोरे जावं. ते सत्ताधारी असताना इथले प्रशासन भ्रष्टाचार करतं याचा अर्थ शिवसेनेची प्रशासनावर पकड नाही, शिवसेना काम करू शकत नाही. 25 वर्ष ज्यांच्या हातात सत्ता आहे ते 25 भ्रष्टाचाराची 25 वर्ष यावर्षी साजरी करणार आहेत. इथे गटारात भ्रष्टाचार आहे, इथे JNER मध्ये भ्रष्टाचार आहे, इथे रस्त्यात भ्रष्टाचार आहे. त्याच्याबद्दल बोलताना कधीही शिवसेनेला आम्ही बघितलेलं नाही. पण मात्र झाडांमध्ये जेव्हा अर्थपूर्ण वाटाघाटी फिसकटतात तेव्हा मात्र आंदोलनाचा पर्याय निवडतात. हे सगळंच धक्कादायक आहे. आज मात्र आम्ही काम करण्यास लायक नाही असं त्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून दाखवून दिलं.
एकीकडे काल शिवसेनेचं ठिय्या आंदोलन झालं असताना आज अतिरिक्त आयुक्तांच्या वागणुकीविरोधात पत्रकारांनीही ठिय्या आंदोलन केलं. शिवसेनेचे 3 आमदार आणि 2 खासदार हे अतिरिक्त आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करत असल्याचं वृत्त येताच पत्रकारांनी अतिरिक्त आयुक्तांच्या दालनाकडे धाव घेतली. मात्र दालनात शिरलेल्या पत्रकारांना पाहून अतिरिक्त आयुक्त संतप्त झाले आणि त्यांनी पत्रकारांना सुनावण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कोणी बोलावलं, कसे आला, तुमच्या विरोधात ट्रेस पासची कारवाई केली जाईल अशी धमकी त्यांनी पत्रकारांना दिली. यामुळं अतिरिक्त आयुक्तांच्या या उर्मट वागणुकीविरोधात ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातर्फे पालिकेच्या प्रवेशद्वारात पत्रकारांनी निदर्शनं केली. या निदर्शनाचं वृत्त पालिका आयुक्तांपर्यंत पोहोचताच पालिका आयुक्तांनी वेगवेगळ्या दर्जाचे अनेक अधिकारी पत्रकारांची समजूत घालायला पाठवले. अतिरिक्त आयुक्तांच्या विनंतीनंतर पत्रकारांनी पालिका आयुक्तांची भेट घेतली. पालिका आयुक्तांच्या दिलगिरीनंतर हा वाद मिटला. दुसरीकडे अतिरिक्त आयुक्तांना झालेल्या धक्काबुक्कीबद्दल पालिका अधिकारी कर्मचाऱ्यांनी आज काम बंद आंदोलन केलं. यामुळे महापालिकेचं कामकाज ठप्प झालं होतं.
कर्तव्यावर असलेल्या पोलिसांवर होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांच्या निषेधार्थ कचराळी तलाव ते सेंट्रल मैदान येथील हुतात्मा स्तंभ असा मूक मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात शहरातील विविध सामाजिक संघटनांसह मोठ्या प्रमाणात नागरिक, निवृत्त पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि काही राजकीय पक्षांचाही सहभाग होता. मुंबईत वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली होती, त्यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेला काही दिवस उलटत नाहीत तोच ठाण्यातील तीन हात नाका येथील वाहतूक पोलिसाला गाडीनं धडक दिल्याची घटना घडली. 1.5 दिवसांच्या गणेश विसर्जन दरम्यान कल्याणमध्ये पोलीस उपनिरीक्षकाला पाण्यात बुडून मारण्याचा प्रयत्न अशा अनेक घटना घडल्या आहेत. या घटनांचा निषेध करण्यासाठी हा मूक मोर्चा कचराळी तलाव ते सेंट्रल मैदान येथील हुतात्मा स्तंभ असा काढण्यात आला होता.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
गणेशोत्सवाच्या मंगलमय वातावरणात पालकमंत्र्यांच्या हस्ते स्तोत्र रत्नावली या मराठी श्लोकांच्या सीडीचं अनावरण करण्यात आलं. अरुंधती दीक्षित यांनी अनेक कठीण संस्कृत स्तोत्रांचं सोप्या आणि रसाळ मराठी भाषेत भावानुवाद केले आहेत. त्यापैकी गणेश पंचाक्रम, गुरु अष्टकम, शिवतांडव आदी अनेक स्तोत्रांचा या सीडीमध्ये समावेश करण्यात आला आहे. राम दीक्षित, अप्पा वढावकर यांनी संगीताची बाजू सांभाळली असून श्रीरंग भावे, स्वानंद भुसारी, कलगीरकर या गायकांनी स्वरसाज चढवला आहे. एकापेक्षा एक सुरेल आणि सुरेख चालीमध्ये हे मराठी श्लोक स्वरबद्ध करण्याकरता सुरेखा जोशी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं असल्याचं अरुंधती दीक्षित यांनी सांगितलं. मराठी स्तोत्रांची महती विशद करत पुढील पिढी अधिक सुजाण आणि संस्कारक्षम होण्यासाठी ही सीडी अत्यंत उपयुक्त असल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं. अथक परिश्रम करून मूळ संस्कृत श्लोकाच्या अर्थाला जराही बाधा येऊ न देता हा अनुवाद केल्याबद्दल त्यांनी दीक्षित यांचं विशेष अभिनंदन केलं.
ज्येष्ठा गौरींचं काल घरोघरी आगमन झालं, तर आज ज्येष्ठा गौरींचं घरोघरी विधिवत पूजन करण्यात आलं. गौरी आगमन म्हणजे सासरी गेलेल्या मुलीला माहेरी येण्याचा हक्काचा दिवस. गौरी आगमनाच्या दिवशी माहेरी आलेल्या मुलीची ओटी भरून पूजा केली जाते. काही ठिकाणी पूर्णाकृती तर काही ठिकाणी खड्याच्या गौरी बसवण्याची पद्धत आहे. ज्येष्ठा गौरींचं आगमन, पूजन आणि विसर्जन मुहूर्तावरच केलं जातं. गौरींचं पूजन हे ज्येष्ठा नक्षत्रावर केलं जातं. ज्येष्ठा गौरींचं विसर्जन हे मूळ नक्षत्रावर केलं जातं. उद्या सकाळी 6:52 नंतर मूळ नक्षत्र लागत असल्यामुळं ज्येष्ठा गौरींचं विसर्जन यानंतर करायला हरकत नसल्याचं पंचांगकर्ते दा. कृ. सोमण यांनी सांगितलं. एकदा असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीकडे गेल्या आणि त्यांनी आपलं सौभाग्य अक्षय करण्याविषयी तिची प्रार्थना केली. त्याला अनुसरून गौरीनं असुरांचा संहार केला आणि सर्वांना सुखी केलं. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादानं आपल्याला सौभाग्य प्राप्त झालं. तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीचं पूजन करू लागल्या. गौरी पूजनाच्या दिवशी सासरी गेलेल्या मुली माहेरी येतात. तिची आई मुलीचं स्वागत करते, तिची ओटी भरते, तिला पंचपक्वान्नांचं भोजन घालते, अशी प्रथा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही घरगुती गणपतींपुढील सजावट दाखवत आहोत. सजावट दाखवताना सजावटीमागची कल्पना, त्यासाठी लागणारं साहित्य, सजावटीसाठी आलेला खर्च विचारात घेऊन ती दाखवायची की नाही याचा निर्णय घेतला जाईल. आपली सजावट दाखवण्यासाठी आपण आमच्या 80 970 022 22 या व्हॉट्सॲप क्रमांकावर आपलं नाव, पत्ता आणि गणपती किती दिवसांचा याची माहिती कळवावी.
आणि हे जे गणपतीचं डेकोरेशन केलेलं आहे मी, ह्याच्यामध्ये आपण दर्शनाला इथे गेल्यानंतर ॲटोमॅटिक कापूर जळतो. कापूर ह्याच्यासाठी जास्त जाळायला पाहिजे की ह्या वातावरणामध्ये जे काही पावसामुळे जे बॅक्टेरिया किंवा काही जमा झालेलं असेल तर कापूर जाळल्यानंतर ते बॅक्टेरिया नाहीसा होतो, कमी प्रमाणामध्ये बॅक्टेरिया होतो आणि त्याचा उपयोग वातावरण निर्मितीसाठी चांगल्या पद्धतीने होतो. आणि जो कोणी भक्त आपल्या गणपतीच्या दर्शनासाठी आलेला असतो तर त्या भक्ताचं एक श्रद्धा असते की मी गणपतीला अगरबत्ती, हार, फूल, पुष्प काहीतरी चढवावं. पण इथे मी वेगळं ठेवलं की कापूर त्यांनी यावं, प्रत्येकाने आपली एक एक कापराची वडी जाळली की त्यांचं पण ती भावना भगवंताप्रती व्यक्त होते. आणि ह्याला मला खर्च जवळजवळ 1500-1200च्या आसपास आला आहे.